मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करून गेलेले आमदार यांना अखेर आली उपरती कळा. उद्धव ठाकरेचं महाराष्ट्राच्या राजकारणातील एकमेव संस्कारशील व्यक्तिमत्व उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळेच आमदारकी, मंत्रिमंडळ आमची निघून गेली. ठाकरेंना मानलं नाही म्हणून तर आज आमची अवस्था. नेमके कोण आहेत शिंदेगटाचे आमदार? आता उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा करतायत साध. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंसारखा मुख्यमंत्री होणे नाही आणि त्यांनी जी 2.5 वर्षे कामं केली त्या कामाला तोड नाही असं म्हणत महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये बंडखोरी करणारे आमदार आता उद्धव ठाकरेंना शरण असल्याचं सध्या समजत आहे. याचमुळे महाराष्ट्रातील एकमेव प्रहारचे अध्यक्ष असणारे बच्चू कडू आमदार यांनी आता उद्धव ठाकरेंबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उद्धव ठाकरे हे होते म्हणूनच मला मंत्रिपदाची संधी मिळाली आणि ती वाटेल ती चांगली कामं करता आली. आता मात्र ठाकरेंसोबत नसल्याने आमदारकीही गेली, मंत्रिपद तर सोडाच, मात्र उद्धव ठाकरेंसोबत राहिलो असतो तर आता सर्वच मिळालं असतं असं म्हणत बच्चू कडू यांनी स्वतःच दोष देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान किती महत्वाचं आणि अबाधित आहे आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता म्हणायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे जेव्हा जवळ असतात तेव्हा कळतात, मात्र दूर गेल्यानंतर उद्धव ठाकरेंची आपल्याला कमी भासते असं या आमदारांना एकंदरीत म्हणायचं आहे असं शिवसैनिकांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये बच्चू कडूंसह इतर पराभूत झालेले 7 आमदार देखील आता हेच म्हणू लागलेत. मित्रांनो, हा उद्धव ठाकरेंचा मोठेपणा म्हणावा लागेल. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व तयार व्हायला खूप वेळ लागतो, मात्र ठाकरेच हे सर्वस्व आहेत. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.